गुड मॉर्निंग फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. तर माझ्या घरी गणपती बाप्पांचं आगमन झालं होतं. तर माझी दिवसाची सुरुवात कशी व्हायची तुम्ही बघितली आहे. आज माझ्या इथे सत्यनारायणाची पूजा होती, तर मला प्रसादाचा शिरा बनवायचा होता. 2-3 दिवस खूपच गडबड होती म्हणून मला काही ब्लॉग टाकता आला नाहीये. मी व्हिडिओ काढून ठेवलेले, तर मी एडिट करून आता हळूहळू एक एक ब्लॉग टाकते. तर इथे मी प्रसादाचा शिरा बनवत होती. तुम्हाला ही प्रसादाचा शिरा येतो का तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मला येत तर नाही, पण मी ह्या वर्षी ट्राय केलेला, तो खूपच छान झालेला. तुम्ही बघा मी कसा बनवते ते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर मी इकडे शिरा बनवते. जेवढं तूप घेतलं, ॲक्च्युली 1.25 किलोचा काहीतरी शिरा बनवायचा असतो, तर मी 1.25 किलोचा तर बनवला नाहीये, पण सव्वा माप म्हणजे सव्वा वाटी किंवा आपण जे बाउल घेतो तो सव्वा सव्वा असं साखर, रवा आणि काय तूप हे सम प्रमाणात घेऊन आपण तो शिरा बनवतो. तर मी ते शिरा बनवत होती तो प्रसादाचा. तर बघा, आणि त्याच्यामध्ये 2 केळ टाकायचे असतात आणि आपल्याला जे पण ड्रायफ्रूट टाकायचे असतात ते आपण टाकू शकतो. हा शिरा सगळा पूर्णपणे दुधामध्ये बनतो किंवा पाण्यामध्ये बनतो मला माहिती नाही ॲक्च्युली, पण मी तो दुधामध्येच बनवला होता. तुम्ही कसा बनवता मला नक्की सांगा. मी नवीन आहे ह्याच्यामध्ये, कारण मला येत नाही तो प्रसादाचा शिरा वगैरे बनवता, पण मी ट्राय केलेला. तुम्ही बघू शकता. तर मला तयार पण व्हायचं होतं. 2 वाजता काहीतरी पूजा होती आमची. 2 वाजताचं हे होतं, टायमिंग होता. जे पंडित आहेत त्यांना 2 वाजता घरी बोलवलेलं होतं. तर माझे मिस्टर तिथे सत्यनारायणाच्या पूजेची जे सगळी तयारी आहे ते करत होते. तुम्ही बघा, ते बघा, ते पाट जे आपलं चौरंग असतं त्यांना ती केळीची पाने वगैरे बांधून घेत होती. आणि इकडे माझा शिरा तयार झाला आहे आणि त्याच्यामध्ये मी तुळशीची 2 पानं ठेवली होती. तुम्ही पण प्रसादामध्ये तुळशीची पानं घालता का? ॲक्च्युली सगळेजण घालतात असं मला वाटतं, मला काही आयडिया नाहीये, पण आम्ही घातलेली. आणि इकडे माझी तयारी सुरू झाली होती, तयार व्हायचं होतं मला, उशीर झालेला, केस ओली होती म्हणून ते सुकवून घ्यायची होती. हेअरस्टाईल वगैरे मला येते तशी थोडीफार, म्हणजे मी एवढे एक्सपर्ट नाही आहे, पण मला असं वाटतं की मला येतात. प्रत्येक गोष्टीमध्ये मी थोडी तरी आहे, म्हणजे सगळ्या गोष्टी मला येतात असं.
कशी तरी पटापट हेअरस्टाईल केली आणि तयार रेडी होऊन मी पूजेसाठी मला जायचं होतं. तर मी हेअरस्टाईल करत होते. हेअरस्टाईल म्हणजे काय, आपले केस बांधून घेत होती. एवढं काय मला हेअरस्टाईल वगैरे येत नाही परफेक्ट, पण आपलं कसं तरी करायचं असतं. गजरे लावलेले हेअरस्टाईल करून केली. आणि मग बघा साडी माझी कशी वाटते ती मला सांगा नक्की कमेंटमध्ये. आणि इकडे मी 5 मिनिटामध्ये मेहंदी लावलेली. ॲक्च्युली एक कोण मला मार्केटमध्ये भेटलेला, म्हणजे मी गेलेली तेव्हा खरेदी करून आणला. तो 5 मिनिट आपल्या हातावर लावायचा आणि तो 5 मिनिटात मेहंदी अशी कलर येतो आपल्या हाताला. एवढी मस्त ती मेहंदी होती ना की त्या असं वाटतच नाही की 5 मिनिटामध्ये रंगली असेल. खूपच सुंदर आहे, तुम्ही पण ट्राय करा. मी तुमच्यासाठी तो व्हिडिओ काढला होता. आणि इकडे पंडित आले होते आणि त्यांना माझे मिस्टर चहा आणि प्रसादाचा शिरा वगैरे ते आहे ते सांगत होते. ॲक्च्युली त्यांना ऐकायला कमी येतं, तर तेच आमच्या घरी पूर्वीपासून पूजा करायला किंवा सत्यनारायणची पूजा घालायला तेच येतात. तर त्यांनाच ह्या वर्षी ॲक्च्युली आम्ही खूप पंडित शोधले, पण आम्हाला काही लास्ट मोमेंटला कोणीही हे झालं नाही, म्हणून आम्ही याला त्यांनाच बोलवावं लागलं. त्यांना थोडी शुगर झाली आहे आणि त्यांना विकनेस पण आहे, त्यांना एवढं जमत नाही, तरीही ते आले आणि त्यांना ऐकायला सुद्धा कमी येतं, पण ते कसे तरी करत होते पूजा. आणि शेवटी त्यांना जास्तच त्रास होत होता. त्रास म्हणजे झोप येत होती ॲक्च्युली त्यांना. I don't know Y झोप येत होती, पण दुपारचा टाइम असेल म्हणून कदाचित. पण त्यांना आम्ही चहा दिलेला आलेले तेव्हा, पण त्यांना झोप येत होती, म्हणून मी त्यांना म्हटलं की मीच वाचते द्या. म्हणून मी सत्यनारायणाची कथा जी होती ती जे त्यांच्याकडे बुक होतं, पुस्तक होतं, त्याच्यामध्ये बघून मी स्वतः पूर्ण ती सत्यनारायणाची कथा वाचली. ॲक्च्युली देवाच्या मनात असेल की मीच ती त्यांच्यासाठी वाचावी. ते मला काही शूट करता आलं नाही, मला काही त्याचं शूट करता आलं नाही, पण मी ती कथा पूर्ण वाचली आणि इकडे ते सांगत होते तसं आम्ही करत होतो. ते देवाला वस्त्र द्यायचे असतात तर ते करत होतो. मला काही एवढं पूजेचं माहिती नाही आहे, माझं काही चुकलं वगैरे तर तुम्ही मला काय वाईट निगेटिव्ह कमेंट करू नका प्लीज, कारण मला ह्यातलं काही एवढं माहिती नाही आहे. तर ते जसे सांगत होते त्याप्रमाणे आम्ही करत होतो. कुंकू, हळद आणि जे अबीर गुलाल वगैरे असतं ते सगळं लावायला सांगत होते काही, तर ते सगळं आम्ही त्याच्याप्रमाणे करत होतो. तुम्हीही घरी, तुमच्या घरीही गणपतीच्या वेळेस सत्यनारायणाची पूजा असते का? आमच्या इथे दरवर्षी सत्यनारायणाची पूजा असते आणि आम्हीच पूजेला बसतो. पण काय प्रत्येक वेळेला नवीन नवीन म्हणजे काही आठवत नाही, एक वर्ष होऊन गेलेलं असतं म्हणून काही एवढं आठवत नाही. तरी सांगते, मला काही एवढं समजत नाही. तुम्ही बघा कशी पूजा करतात. तुम्हाला ही अशीच असते का पूजा तुमच्या घरी, तुम्ही मला नक्की सांगा कमेंटमध्ये. हे 5 फळं वगैरे देवाला दाखवून ठेवायची होती. आणि पुढे बघा माझ्या मैत्रिणी, आई, पप्पा सगळे, पप्पा तर नव्हते, पप्पा गावी गेलेत, आई बहिणी वगैरे आल्या होत्या. आणि हो, आमच्या घरी ना सत्यनारायणाच्या दिवशी भजनाचा पण कार्यक्रम होता. ॲक्च्युली माझ्या बहिणीचे मिस्टरच भजन वगैरे करतात, तर त्यांची पण खूप छान आवाज आहे. त्यांची एक पूर्ण टीम आहे, ते लोक आमच्या घरी आले होते. खूपच छान वातावरण झालं होतं. तो मी व्हिडिओ नेक्स्ट ब्लॉगमध्ये टाकेन, नेक्स्ट ब्लॉग त्याचाच मी अपलोड करेल, तुम्ही नक्की बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तो तर त्यालाही लाईक करा. मला टाईम भेटला नाही म्हणून मी आता एडिट करते, तर तुम्ही या व्हिडिओला भरभरून प्रतिसाद द्या. ही कसली तरी अंगठी ते आम्हाला घालायला देत होते. दरवर्षी आम्हाला ही काय अंगठी अशी घालायला दिली नव्हती, त्यांनी ह्याच वर्षी अशा प्रकारची अंगठी त्यांनी आम्हाला घालायला दिली होती. काय त्यांना विचारताही आलं नाही आणि ते सांगूही शकले नाहीत, कारण त्यांना एवढं जोरजोरात बोलावं लागत होतं की असं वाटत होतं नको जाऊ दे, एवढं जोरात बोलण्यापेक्षा न बोललेलं बरं. म्हणून आम्ही त्यांना काही विचारतही नव्हतो, ते जसे करतायत तसे करत होतो. आणि ते पानाचे विडे बनवून मी देत होते त्यांना, तिथे देवाजवळ ठेवायचे होते. पूर्ण 9 त्या चौरंगावर देव मांडले होते आणि ते 108 तुळशीची पानं आम्हाला तिकडे देवाला चढवायची होती. तर मी इथे माझ्या नवऱ्याला 108 पानं काढून देऊन देत होती आणि ते देवाजवळ अर्पण करत होते. तर हे जे पंडित आहेत त्यांचं पण वय झालं आहे, त्यांना पण एवढं जमत नाही, पण काय करणार, त्यांच्याही नशिबात असेल आमच्या घरी सत्यनारायणाची पूजा घालणं, म्हणून ते आलेले. शेवटी जसं देवाच्या मनात असतं तसंच सगळं चाललेलं असतं. तर इकडे आम्ही दोघं, दरवर्षी आम्ही दोघंच पूजेला बसतो. आणि बघा सत्यनारायणाची पूजा कशी मांडलेली त्या महाराजांनी. आणि इकडे आमचे घरचे गणपती बाप्पा कसे मस्त थाटामध्ये बसलेले. खूपच सुंदर अशी मूर्ती होती आमची ह्या वर्षी गणपती बाप्पांची. आम्हाला एकदम आरामात बसलेले असे गणपती बाप्पा हवे होते, तर तसेच आम्ही मूर्ती आणली होती. आणि इकडे हवनची तयारी पण चालली होती. तुम्ही हवनही करता का सत्यनारायणाबरोबर तुमच्या घरी? नक्की सांगा. कुणी कुणी फक्त सत्यनारायणाची पूजा घालतात, हवन करत नाहीत. तर आम्ही हवन आणि सत्यनारायण दोन्हीही करतो. त्यात जे काही आपल्या घरातली निगेटिव्हिटी असते ते आपल्या घरात हवन केल्यामुळे ती दूर होते.
असं म्हणतात. मला तर यातलं काही तथ्य माहिती नाही आहे, तुम्हाला माहिती असेल तर नक्की सांगा. आणि ते आहुती देत होतो ते का काहीतरी नाही माहिती मला, ते त्याच्यामध्ये टाकायचं असतं, ते सगळं असं बोटाने टाकायचं असतं. आणि ते महाराज सांगत होते असं टाका तसं टाका, तर आम्ही त्याप्रमाणे ते करत होतो. तर चेंबूरमध्ये खूप सारे गणपती आहेत, मोठमोठे गणपती आहेत. आम्हाला काही बघायला जाता आलं नाही, कारण माझ्या घरी गौरी गणपतीचं गौरी गणपतीपर्यंत गणपती बाप्पांचं आगमन झालं आहे. आणि गौरी गणपतीचं विसर्जन जेव्हा असतं त्या दिवशी आमच्याही बाप्पांचं विसर्जन होणार होतं. गौरी तर नसतात माझ्या घरी, पण गणपती बाप्पांचं विसर्जन गौरी जेव्हा जातात त्या दिवशीच होतं. तरी ते आरती चालू होती, पूजा संपली होती. माझ्या मैत्रिणी आल्या होत्या हे बघा, आणि त्यांची मुलंही आली होती. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.